उपवासाच्या पटकन होणाऱ्या दोन रेसिपीज दाखवते मी कोशिंबिरीच्या स्पेशली. काकडीची कोशिंबीर बघतोय आपण, याला खमंग काकडी म्हणू शकतो. ही मी तुम्हाला दह्यातली नाही दाखवते आणि दुसरी जी आहे लाल भोपळ्याची दाखवणार आहे, तर ती मी दह्यातली दाखवणार आहे. दाण्याचं कूट, त्याच्यानंतर हिरवी मिरची, साखर, लिंबाचा रस, ओलं खोबरं, काकडी कोचून घेतलेली आहे साल काढून, तुपाची फोडणी म्हणून तूप, जिरं, मीठ आणि जिरापूड घेतलेली आहे थोडे. जिरं जर तुम्ही खात नसाल तर तुम्ही ते स्किप करू शकता. काही काही लोकं जिरं खात नाहीत, तर त्याच्यामुळे जिरं तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. आणि आता हे फक्त आपल्याला मिश्रण एक करायचं आहे. जी काकडी कोचून घेतलेली आहे त्यातलं पाणी काढून टाकलं मी आणि ते पाणी आपण दुसरीकडे वापरतो किंवा ते प्यायलं तरीही चालतं, म्हणजे पाणी सुटत नाही जास्त काकडीला. त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे. साखर परत जर कोणी शुगर पेशंट वगैरे असतील तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी थोडी चवीला घालते, पारंपरिक रेसिपी आहे म्हणून, तर मी थोडी साखर घातलेली आहे, ओला नारळ घातलेला आहे. आणि काकडी दुसरी दह्यातली कोशिंबीरसुद्धा मी दाखवणार आहे नंतर. आत्ता तुम्हाला फक्त खमंग काकडी दाखवते की ज्याच्यामध्ये दही नसते. ही तुम्ही टिफिनलासुद्धा कॅरी करू शकता जर उपवास असेल तर. दही नसल्यामुळे याच्यामला पाणी वगैरे जास्त सुटत नाही, छान लागते. जिरापूड घातलेली आहे, दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे हे सगळं आपल्याला छान एकजीव करायचं आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घातलेत आणि याला वरून आपल्याला तूप जिऱ्याची फोडणी द्यायची. किंचित लिंबाचा रस घातलेला आहे ज्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. हे सगळं मिश्रण एकजीव करून त्याला तुपाची तूप घालायचं आणि जिरं घालायचं. बाकी हिंग वगैरे तर उपवास असल्यामुळे आपल्याला घालता येत नाही, तर तुम्ही फोडणीवरून देऊ शकता. फोडणीही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला द्यायची नसेल आणि नुसतंच तशीच काकडी न्यायची असेल तर तरीही त्याला चव असते, पण फोडणीमुळे जास्त खमंगपणा येतो, त्याचा ॲरोमा खूप छान येतो आणि हे तुम्ही टिफिनलाही कॅरी करू शकता. दुसरी जी ही आपली काकडीची कोशिंबीर तयार आहे फोडणी घालून, तुम्ही बघत असाल तर फार छान दिसते. पाणी काढून टाकल्यामुळे त्याला पाणी वेगळं सुटत नाही, दही नसल्यामुळे सुद्धा त्याला पाणी सुटत नाही आणि ही तुम्ही आरामात टिफिनला खिचडीबरोबर, थालीपीठाबरोबर कॅरी करू शकता. दुसरे जे आहे ते आहे लाल भोपळ्याचं भरीत म्हणू शकता आपण याला, कोशिंबिरीपेक्षा भरीत म्हणतात, दह्यातलं आहे ते. त्याच्यामुळे याला दाण्याचं कूट, लाल भरीत उकडवून घेतलेलं आहे आणि ते स्मॅश करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, ओला नारळ, दही लागेल भरपूर, साखर, मीठ आणि तूप जिऱ्याची फोडणी यालासुद्धा देणार आहे. तर हे आपण आता दह्यातलं भरीत बघूया. जेव्हा तुम्ही घरी असता तर तेव्हा हे भरीत तुम्हाला उपासाच्या ताटामध्ये तुम्ही डावीकडची बाजू म्हणून नक्की सजवू शकता, छान लागतं. पण दह्यातलं असल्यामुळे तुम्ही ते टिफिनला कॅरी करू शकत नाही शक्यतो.
मीठ घातलेलं आहे, हिरवी मिरची चिरून घातली, एकच मिरची घातली, खूप तिखट वगैरे करायचं नाही किंवा याला ठेचा वगैरे वापरू नका. तिखट अननेसेसरी चांगलं लागत नाही खायला. आणि गोड दही घरी लावलेलं मी नेहमी घालते, तर ते खूप छान लागतं. थोडी साखर घातलेली आहे, त्याच्यानंतर ओला नारळ घातलेला आहे. आणि हा जो भोपळ्याचा कलर ओरिजिनल इतका छान आहे, मस्त दिसतोय एकदम. आणि दाण्याचं कूट घातलं, दाण्याचं कूट फाईन करत नाही आम्ही, थोडंसं असं जाडं भरडं असतं, त्याच्यामुळे ते खायला छान लागतं. आणि हे घरचं दही एक दोन ते अडीच चमचे टेबलस्पून म्हणू आपण, तर तेवढं दही, ते दही तुम्ही आवडीनुसार घालू शकता, जास्त आवडत असेल थोडं जास्त घातलं तरी चालेल. आणि हे छान कालवून घेऊन याला आपल्याला तूप जिऱ्याची फोडणी द्यायची. तर ही एक खमंग काकडीची कोशिंबीर आणि हे दह्यातलं भरीत असं उपासाचं दाखवलेलं आहे, ज्याच्यामुळे तुमची डावी बाजू समृद्ध होते उपासाच्या ताटाची. करून बघा नक्की. आवडत असेल आपल्या रेसिपीज तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या ह्या पारंपरिक रेसिपी आहेत, घरच्या आजींनी वगैरे त्यांच्या तिथल्या जे काही जिन्नस असतील घरातले त्याच्यापासून बनवलेल्या ह्या रेसिपीज असल्यामुळे खूप सोप्या आहेत करायला आणि तुम्हाला नक्की आवडतील. तर या एकादशीला नक्की भरीत किंवा काकडी करून बघा. धन्यवाद.